नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश मयेकर, राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवरती हा कोकणचा वाटाड्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण निघणार आहोत आता फिशिंगसाठी. आता फिशिंगसाठी आपल्या समुद्रकिनारी जाणार आहोत. तर मंडळी चला, वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या फिशिंगमध्ये आपल्याला कोणकोणते आपल्याला मासे आज आपल्या नशिबात पाहायला भेटतात ते आपण प्रत्यक्षात पाहूया. आणि या कोकणाच्या निसर्गासोबत या आपण निसर्गाचीही मजा आपण प्रत्यक्षात घेऊया. आज काय धमाल मस्ती होते आज आपण प्रत्यक्षात पाहूया. आता आपण निघणार आहोत एका आपल्यासोबत माझे सगळे रिलेटिव्ह, काका, भाऊजी, भावंड, सगळे मित्रमंडळी, परिवार आहे सोबत. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता आता पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पुढच्या प्रवासाला आता निघूया. मोठे सरकार आले आहेत आपले, हा पेडणेकर बंधू. याला फिशिंगचे भारी यार आहेत रे. थांब एक एक दाखव. गळबग काय भारी आहे ना, एक नंबर. हे पहा, आपल्याकडे फिशिंग रॉड सुद्धा आपण घेतलेला आहे. ही चिरेबंदी वाट मधून आपल्याला कशी छान अशी पाहायला भेटत आहे, एकदम नेचर चालत. हे पहा, उंच उंच माड, निळसर आकाश आणि ही आपली कोकणची हिरवळ. किती छान असा मनाला प्रसन्नता होत आहे पाहून. इथे काही नारळाची सोडणं नाण्याच्या चुलीत टाकू लोकांनी सुकत ठेवली आहे. तर ते रोहित खडपे, खलाशी कामगार, हे सुरेश पेडणेकर.
आणि सुरेश.
आपली गाडी निघालेली आहे इथून. आता
ड्रायव्हर कोण तो दाखव आधी.
गाडीचे पायलट आहेत पुढे आपले,
मिलिंद मिलिंद मयेकर.
आमचे बंधू.
भांडतो कुठं.
आणि ते आम्ही गु खाऊ काय करू का?
बघ. पहिला माका उतरल्यावर दाखव.
चला चला,
रेखा दाखवले का?
तू तेका दाखव, माका दाखवून काय? मी बांधणार होय, तू बघणार हो, घेणार हो तो.
आमच्या गाडीत महाचर्चा चालू आहे. बरं, मुंबईची रामेश्वर लक्झरी आली आहे, त्यामुळे थोडं आपल्याला रिव्हर्स घ्यावं लागतंय टर्निंगसाठी. मुंबईकरांची निघायची घाई बघा.
पुढे काय काम करतो तू?
चला, बसची पासिंग झालेली आहे.
कशामध्ये? शिप मध्ये काय काम?
आपली गाडी पुढे निघाली आता.
शिकतं काय चालू राहत?
गावची बाजारपेठ आलेली आहे. बा सगळ्या लक्झरी आपल्याला मुंबईला जाणाऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. एका पाठोपाठ तीन लक्झरी आलेल्या आहेत आता. महाकाल, गंगेश्वर, विमलेश्वर. मुंबईकरांची जोरदार निघूची तयारी झालेली आहे एकदम फायनली. ही अजून एक गांगेश्वर आली. हो गावाल्यांनो, काय तुमका काय आग मारूची लागता तरच तुम्ही बघता असं आहे काय?
नाम लावल्यानंतर हाक मारू लागतो.
मात एक एक लक्झऱ्या येत आहेत. महाकाल आयला किती गाड्या सोडल्यात किती. पाठी साई पूजा.
ऐक ए ए
वाल्यांची काय काय हे बघ खरोखर.
अकरा दिवसाचे गणपती गेल्यावर लगेच गाव खाली करायची तयारी झाली आहे मुंबईकरांची.
अरे अरे होय हा, अरे वारं लागतंय ना गाडीतलो.
हे पहा, समोर काही मुंबईकर सामानाचे पार्सलचे बोचके घेऊन आपल्याला पाहायला भेटतील गाडीची वाट बघताना. चला चला, निघा निघा मुंबईकरांना, पटापटा निघा. एक गाई दुसरी आई, त्याच्या पाठोपाठ ठाणेश्वर पण आली आपली. हे पहा, काही मुंबईकर आता आपल्याला या गाडी चढताना आपल्याला पाहायला भेटतील.
बदलापूर.
अजून एक मेन फिशर, किंग फिशर आपला आलेला आहे, मासे पकडणारा मनोज मिठबावकर.
बाकी आहे असं मनोज मिडगावकर.
ऑन करे.
बघूया आता, एकदा म्हणतात मोर्यात, एकदा म्हणतात मुनग्यात.
मुणग्याच आहे ना?
थंय जाऊया आपल्या जाग्यार.
मुणग्यात ना काय याच्यात मोरे
मरत नको,
मुनग्यात जाऊया
ते कोंडीत जाऊया.
कोंडीत.
खडकाकडे ना?
हम्म.
चला फायनली आता आपली गाडी सुटली आहे.
ड्रायव्हर कोण आहे? मिलिंद मयेकर.
काय माया करतील काय माहित.
कर्णधार.
सगळ्यांका उतरून ठेवला.
सध्या त्या ते सुद्धा एका मुलीच्या शोधात आहे. कोणाला इंटरेस्ट असेल तर सांगा.
आपण टाकून दे, टाकून दे.
गावातलेच पाहिजे पण.
गावचीच पाहिजे आमका. काय सांगू राणी मला गाव सुटना.
नाही रे, काही नाही आणला त्याचा.
चल घे.
आयला अजून एक ठाणेश्वर गेली काय तू पण. मासे पकडणारे बघा आपल्या नदी मिठबावच्या नदीवरती पण आपल्याला पाहायला भेटत आहेत या पुलावरती.
एवढूसा बोलवा
भेटला.
बाजूचा कपडा पिता शंभरला तीन आणि बनी है ना.
हे बघा ही आमची मिठबावची नदी. भारी.
अरे हय पाऊस लागलो हो.
अरे पाऊस लागला रे, रस्ता बोलवा.
अरे घराकडे जाऊ.
आ हा थंडगार हवा या, हिरवा निसर्ग, हा मधोमध आपला रस्ता. आता आपण प्रॉपर ही मुणगे सडेवाडी इथे आलेलो आहोत समुद्रकिनारी.
मी पहिला पितोय, मी थंडा साधं पाणी पितो.
हे पहा,
अरे पाहुणे आहेत तेव्हा तुम्ही काय.
उतरल्या उतरल्या समोरच सुरूची झाडं आणि या किनाऱ्यावर लागलेल्या होड्या आपण पाहू शकता. इथेही एक छान अशी साधी होडी, छोटी होडी आहे. त्यामध्ये नेट फिशिंगची जाळी बी सुद्धा आपल्याला पाहायला भेटते. आणि समोरच पहा कसा हिरवागार डोंगर आणि एक साईडला समुद्र. किती छान असा निसर्गमय दृश्य आपण पाहत आहोत समोर इथे. भारी, एक नंबर. आता आपण या हिरव्या अशा हिरव्यागार डोंगराच्या एकदम नजीक आलो आहोत, जवळ आलो आहोत. हे पहा आपल्याला जवळून पाहायला भेटेल. आणि या समुद्राच्या या दुधाळ लाटा तुम्ही पाहू शकता. आणि जरा दुपारची वेळ असल्यामुळे एकदम ऊन जरा असा एकदम सूर्य डोक्यावरती आलेला आहे.
आज आम्ही आम्ही इलो ऋषी बरोबर फिशिंग करू.
हम्म हा बघा किती मोठा रॉड आपल्याला. ए हा रॉड किती फूट आहे तरी? वाव, किती फूट आहे ह्यो? आठ फुटाचा रॉड आहे. आपली मंडळी अजून पाठीच आहेत. आणि
हे मांडी
एका ह्याला किती गळी आहेत रे?
चार हे माहित नाही का?
चार गाई लावल्यात आपण.
हे बघ, आठ टप हा माळे हय समोर बघ.
आता आपण ह्याला काय लावणार? माकुल आणि कोलंबी पण आहेत.
हम्म.
चला बघूया आता आपला मित्र कशा प्रकारे आता कामगिरी फत्ते करता माशांच्या साठी. आपण एकूण किती लांबारे आणल्या तरी? एक, दोन, तीन, चार, चा पाच लांबारे आणले आहेत आपण आणि एक रॉड.
पाच.
ठीक आहे, झाला मग काय आता.
हा बघा, बघा एकदम ताजे ताजे माकल आणलेत आपण. ही सगळी तयारी पाहून आता मला मला देखील आता माशांची उत्सुकता, कधी मोठे मोठे मासे येत आहेत असं वाटत आहे. हे बघा, आपले अजून एक फौजी चालले आहेत आक्रमण करायला रॉड घेऊन. टाक, एक दोन साडे माडे तीन, क्या बात आहे. चला, आपले प्लेयर पण रेडी झाले आहेत लांबारी टाकायला. हे आमचे कॉमेडी मास्टर आहेत महेश मयेकर काका आमचे. सगळ्या टोप्या घालून आल्यात आणि आम्हीच विदाऊट टोपी आलोत. क्रिकेट प्लेअर आपल्याला इथे पाहायला भेटेल. हे बघा, वेगळ्या Chennai super king king Calcutta
Afghanistan.
Chennai. <laughs> ओ तुम्ही कोणत्या ओ तुम्ही कोणत्या टीम मधून आहात?
West Indies. हे दोन वेस्ट इंडिज,
हे आपले मुंबई इंडियन्स,
झिम्बाब्वे.
हे झिम्बाब्वे. मकलाचे जरा बारीक बारीक पीस आपण आता करून घेत आहोत.
आणि त्या पिशवीत पण होते कापूस.
वाटायला लावायचं आता त्याला.
त्या
आता एका मस्त मसाला बिसाला लावून आपण माशांका आता देऊया आणि या माशा समुद्री माशांतून काही आपण प्रसाद त्यांच्याकडून घेऊया.
काय नाही घातलं ना.
काय मग मंडळी, कसं वाटतं हा कोकणातला निसर्ग पाहून? नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. आजचा अजूनही फिशिंगची तयारी चालू आहे, आता थोड्याच वेळात सुरुवात होईल. पाहूया आपल्याला आज कोणकोणते मासे आज आपल्याला पाहायला भेटतात, पकडायला भेटतात. व्हिडिओ सोडून कुठे जाऊ नका, कंटिन्यू राहा. हे अजून चिकनचे पीसच बारीक करता.
मग कसा काढायला लागतो आपला आडवा तिडवा करून काढायला लागतो.
हो, गळीला लावायची पण एक वेगळी टेक्निक आहे. भारी. आता कोलंबी एक लावतोय. तुझ्याला किती आहेत गळी? चार.
हे महेश खेळ माझ्याशी पहिले टाकून द्या टाक तो टाकला तू टाक.
मास्टर चालले हुशारी करू. अरे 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 चला आपले पायलट इथे रेडी झाले आहेत आता. मनोज भाऊ हे बा फिरवायला सुरुवात केली आहे गळ.
मिलिंद बाबा कसं टाकतोय बघ.
ला बघूया आता किती खोल पाण्यात जाऊन पुढे जाऊन टाकतोय ही गळ. वा, एक टाकली आपण आता, आता दुसरी. थोडा लांब टाकावं लागेल ना वाय, थोडा पुढे जाऊन टाकायला बरं आहे. ऐकलं बाबा दादान, गेला पुढे. क्या बात आहे. हा ही जरा लांब गेली आता. काय मग मुंबईकरांनो, गावाल्यांनो,
वाळून जात.
कसं वाटतंय पतंग उडवताना? <laughs> समोर एकदम दगडांना एकदम जोरदार लाटा आपटताना पाहायला भेटत आहे इथून, पण त्या खडकं खूप लांब असल्यामुळे थोडं पुढे जाऊन बघूया आपण थोड्या वेळाने. बघूया आता कोणतं मासा नशिबात.
हे पहा, आता एकदम डोंगर भागाच्या एकदम नजदीक आलेलो आहोत, जवळ आलेलो आहोत. हे पहा, डोंगरावरती हिरवागार रान, त्या माडांच्या रांगा. थोडा पुढे जाऊन बघूया अजून. हे पहा, उंच अशा जवळून माडांच्या रांगा आपल्याला पाहायला भेटतील या समुद्रकिनारी. अहो, मगाशी बोलवतो खडका भागाजवळ लाटा जोरदार आपटताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. अजून थोडा पुढे जावं लागेल आपल्याला. त्या साईडला खडका भाग जवळ आलेला आहे. वाव, मस्त थंडगार हवा सुटलेली आहे. अ, मस्त. आ काय भारी व्ह्यू बघायला पाहायला भेटत आहे आपल्याला. समोर पहा, आणि हवा देखील मस्त थंडगार सुटलेली आहे. हा हे बघा, लाटा खडकाला आपटताना आपल्याला पाहायला भेटतील आता. या मस्त. वाव. मंडळी, कसा वाटतं हा निसर्ग पाहून नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. या खडका भागात सुद्धा काही मेन मेन काही मासे आपल्याला भेटतात, पण इकडे जरा जी आपली जी गळ असते ती अडकण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण रिस्क घेत नाही आहोत त्या साईडला.
भरपूर मोठे मोठे खडक आहेत इथे. पावसाने देखील भरपूर काळोख केलेला आहे. पावसाचे बारीक बारीक थेंब पडायला सुरुवात झाली आता. मासा भेटला, मासा भेटला, फायनली वाघळी भेटली, वाघळी. <laughs> ए बघूया बघूया, वाघळी आली, वाघळी. एक नंबर. आईला भारी. अरे भाई थांब. आईला बघा आपला मिशन सक्सेस झालेला आहे आणि पहिलीच वाघळी सापडली आता आपल्याला. याची शेपूटले डेंजर असते, जरा लांब राहतो. आपल्या रोहित कडम्याने नंबर लावलेला आहे. अरे सॉरी, आपल्या जयंत आमच्या दादासाहेबांनी नंबर लागलेला आहे. अरे व्हेरी गुड, एक नंबर तुझी कंबर.
ए पाय बघ मी.
वाघळीची फडफड आपल्याला पाहायला भेटत आहे ही बा. अरे दादा एक नंबर काम केलं रे,
एक नंबर काढेल. तुला कसं माहिती की काढ?
भारी. चला माशांच्या आगमनाला सुरुवात झाली आहे. म्हणजे वरती कर, वरती कर जरा, इकडे बघ, इकडे बघ ना. ओ महेश मयेकर, तुमची काय प्रोसेस? ओ भाऊजी तुमचं काय? आपला एक मिशन सक्सेस झालेला, एक धनुष्यबाण बरोबर बसलेला आहे. आता बाकीचे काय करतात बघूया आपण. काय मनोज भाऊ, त्यासाठी वाघळीचं आगमन झाला.
मासा गावला ना.
मासं गावलो आपणा कधी आता? अरे चालू राहून दे, चालू राहून दे, कंटिन्यू. आमच्या दादासाहेबांची कॉलर ताट झालेली आहे. आला ही बघा वाघळी अजूनही ती फडफड थोडी चालू आहे हिची, डोळे तिचे.
मंडळी बघा, फायनली आपल्याला जी वाघळी भेटली आता पतंग आपल्याला पाहायला भेटते फडफडते जरा. शेपटी जरा विषारी असल्यामुळे जरा जपून सांभाळून राहावं लागतो. आणि बाकी त्याची फडफड आता थोडी कमी झाली आहे. बघा, तुम्हाला पुढच्या साईडने दाखवतो.
हे का मला लाल पकडतो.
हे पहा. तर कसं वाटतंय मंडळी हे पाहून नक्की सांगा मला. रिक्स थोडी खाली ठेवू आपण आता तिला. जळ आपली इथे फसली होती, लाल लाल भाग दिसतोय त्याचा, खाली ठेवूया आपण तिला आता.
पाण्याची
एक नंबर. यांनी पिल्ल घालायला सुरुवात केली आहे मादीने, या वाघळीने.
पोट दाबला की पिल्ल बाहेर येतात. पोट दाब, पिल्ल बाहेर येतील असतील ते. व्हिडिओ युट्यूबला बघितलंयस ना?
हे बघा,
ते बघ येणार. हा,
अरे वा भारी, एक नंबर.
एक, दोन, तीन, चार, चार आहेत.
पोट दाबलास की पिल्ल बाहेर. अरे तिकडे काटा आहे.
त्याला टाक ना पाण्यात. बिचारी लवकरच पकडलंय.
कसं
हा गुरांचा डॉक्टर आलेला आहे, डिलिव्हरी चालू आहे.
हे बघा वाघळीची पिल्ल भारी. सोडूया, बघूया काय करतायत. हे बघ वाघळीने पिल्ल घातल्यान, एक नंबर. हा म्हणजे हे पहा काय होतंय बघूया. अशा बघा वाघळीची पिल्ल आपण शी सोडून दिली आहे पाण्यात आता.
टायमिंगला असतं ना, ते जर लागलं तर माणूस मरू शकतो, कुसतो पूर्ण.
हा एवढा विषारी असतं हे शेपटी याची.
हा, हे विषारी असतं. झाडाला जर लावलं ना, नेऊन हे केलं, पुरलं, पूर्ण झाड मरतं.
हा ओके. पण ते वाघळी हलते पर बघ ना कशा तर पतंगी सारखे एकदम भारी.
ते ना आता हे बघ, इथे मूल आहे, मूल बाहेर येणार.
हा
ह्याचं आता मूल बाहेर येईल.
इथून
हा, इथे. हे बघ, इथे कूस असतं, ते काढायला लागतं आणि पुरायचं, नाहीतर जर लागलं ना आपल्याला कुसतो माणूस.
हातापायाला पण लागू शकतो, म्हणजे जसं काट्याप्रमाणे. ओके.
हा, अख्खं झाड कुसणार. इथे नेऊन जर ठेवलं ना, नंतर आलाच बघायला, पूर्ण झाड हे होणार खराब, म्हणून याला घाबरतात.
हा खराब होणार एवढा, म्हणजे पॉवरफुल असते.
हा, लागला. आणि जर बसली ना, किती प्रयत्न करा, सोडूनच जाणार.
म्हणजे वाघळी जर खाली बसली गाडीला लागलेली तर ते बसायला जायचं ना वाघळीला, खेचत राहायचं आपण कंटिन्यू, नाही ते तोडून जाणार.
हा, बसायला द्यायचं नाही. त्यातच राहायचं.
ओके.
आयला हवा भारी सुटली हा, थंडगार. ऊन पण आलेला आहे. पावसाचा जो ढगाळ वातावरण होता तो आता ढग पुढे गेलेले आहेत. आयला आता अजून एक मासा भेटला. या का मग काहीतरी हा अजून एक, अजून एक केंड आहे की काय? केंड आहे ना, केंड केंड वाटतोय, पोट फुग येतो. आयला हा बघा केंड मासा भेटलेला आहे. हा मासा ना माशां कोळ्यांच्या ना जाळ्यांची नासधूस करतो, त्यामुळे ह्या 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 माशाला ना माणसासारखे दात असतात. हा ह्या कोळ्यांच्या जाळ्यांची नासधूस करून टाकतो. हा बघा असा पोट फुगवला याने आणि फडफड चालू आहे याची.
जिवंत आहे तो.
जिवंत आहे तो. हा काय,
हो, वरती आले, त्याने तिकडे टाकले. टाकले ना.
हा तरी छोटा आहे. याच्यापेक्षा मोठे मोठे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले असणार केंड मासे. काय करूया, याला सोडून देऊया. चला आपण याला आता हे करूया, सोडून देऊया. म्हणजे याला आपण आता सोडून देऊया, रेस्क्यू करून टाकूया. हे बघा याचा पोट बघा कसा, पोटात हात हात लावला की कमी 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 आता करत जातो ना.
खाली ठेवली. होते होते
हाय शबाश. हो
खाली ठेव आणि पोटा घातला.
जाऊ द्या याला आता. बघा याची फडफड बघा, फडफड कशी करते. हे बघा आता पोट कसं हे करेल केंड मासा फुगवत बसेल बघा. हवा पोट मोठा केला याने. आयशा हायला फाय फडफड आहे. पुन्हा बाहेर येतोय किनाऱ्यावर, सोडला तरी. जरा अजून लांब फेकूया आपण. हा त्याला आपण भरपूर वेळा पाण्यात टाकला तरी पण पुन्हा लाटेसोबत असा बाहेर येतोय हा मासा. फडफड फडफड चालू आहे बघा. पुन्हा आपण याला पाण्यात सोडूया, बघूया काय करतो.
बघा, पाण्यात गेला तरी अर्धा मेल्यासारखा झालेला आहे याचा. पुन्हा बाहेर आला बघा पायाजवळ. आता बरोबर संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आपल्याला दोन मासे फक्त भेटलेले होते, हा, भेटलेत. एक एक जिवंत होते, एक वाघळी आणि दुसरा एक केंड मासा आपल्या हातात लागला.
जिवंत होते का? जिवंत होते.
आणि बाकीची वाघळीची पिल्लं होती ती आपण सोडून दिली आहेत.
मिलिंद बाबा, मिलिंद बाबा.
आंबारी घेऊन आला.
घेतोय लावूया. गंजले गंजले. आज झाला हा.
आता आमची दसकी गँग निघायला पुन्हा युटर्न मारा रेडी. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये येईपर्यंत tata, bye bye, take care.